तर कुणबी दाखले देण्यासंदर्भात सरकारनं तयार केलेल्या नव्या जीआरच्या मसुद्यावरून ओबीसी नेत्यांमधील मत मतभेद समोर आले नव्या जी आरमुळे ओबीसीमध्ये नवे हजार वाटेकरी तयार झाल्याचा आरोप अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी केला आहे तर या मसुद्यामुळे ओबीसीवर कुठलाही अन्याय होणार नाही असा दावा ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाड यांनी केला आहे कायम ठेवलेली आहे मातृसत्ताक पद्धतीचा कुठेही उल्लेख केलेला नाही त्याच्यामुळे नव्याने काही सरकारने जाहीर केलं हे मला वाटत नाही मी त्या निष्कर्षावरती नाही आणि म्हणून आजही मी दाव्याने सांगतो की ओबीसी समाजावरती कुठलाही अन्याय झालेला नाही मला स्वतःला असं वाटतं की हे जे आहे ते आमच्यामध्ये तीनशे चौऱ्याहत्तर वाटेकरी होते वेगवेगळे जाते ते ज्यांना आम्ही जमवून घेतलं आता हजार वाटेकरी झाले म्हणजे तीनशे चौऱ्याहत्तर वाटेकरी जे आहेत त्यांचा हक्क कमी होणार साधा सिम्पल आहे असे दॅट इज दॅट सिम्पल